महाराष्ट्राच्या लोकप्रिय गायिका आदरणीय सुहासिनीजी शिंदे या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. त्यांचे सुद्धा स्वागत करायच्या टाळ्याच्या गजरातून. टाळ्या वाजवा, सांगावं लागतं. या ठिकाणी महाराष्ट्राच्या लोकप्रिय गायिका आदरणीय आमची आत्या सुषमाजी देवी या ठिकाणी, सुषमा देवी या ठिकाणी उपस्थित झाल्या, त्यांचं सुद्धा टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करायचं आहे.
क्या कर रहा है? ओ गाय गाय ना कोई तो ये क्या चाय मीठा है ना वो मीठा और ठंडा है। पूरा लेने की अपने को जरूरत नहीं। ये यूट्यूब पे जाता है, अपने को यूट्यूब पे नहीं डालना, ये यूट्यूब पे जाता है। ये क्या कर रहा है? क्यों टेस्ट करता है? वो वाला गाना चालू है तो ये करना, क्लिक करना।
शिक्षण दिलं बाबासाहेबांनी आम्हाला की भीमा तुझ्या गुणांचा सागर अथांग दिसतो.
अब वो गला सुनना ठीक है यार, मंगाया मैंने उसको, भेजा मैं तो सुबह। नहीं नहीं मंगा थोड़े दो, सुमड़ी में उधर जाके खाएगा।
भीमा की भीमा तुझ्या गुणांचा सागर अथांग दिसतो, न फिटणारा देशाला तुझा तो पांग दिसतो. समाजाप्रती राहुल, समाजाप्रती राहुल, कर्तव्य अधि करण्याआधी काही तुझ्या मुलांची देशीत रांग दिसते.
काही तुझ्या मुलांची देशीत रांग दिसते.
कविवर्य राहुलजी कांबळे यवतमाळवरून लिहितात, हा शेर कळाला नसेल, मी शब्दात बोलतो, लक्ष द्या. की भीमा तुझ्या गुणांचा सागर अथांग दिसते, ना फिटणारा देशाला तुझा हा पांग दिसते. समाजाप्रती राहुल, अत्या लक्ष द्या, समाजाप्रती राहुल कर्तव्य करण्याआधी काही तुझ्या मुलांची देशीत रांग दिसते. की विचार बा भीमाचे कठून सांगतो मी, स्वरांच्या शृंगाराने नटवून सांगतो मी, राहुल बा भीमाच्या लिखित संग्रहातील कल्याणकारी तत्व पटवून सांगतो मी, पटवून सांगतो मी. आणि म्हणून भीमा मी इथे जगाया लागलो, मी इथे जगाया लागलो भीमा तुझ्यामुळे.
जगाया लागलो भीमा तुझ्यामुळे, जगाया लागलो भीमा तुझ्यामुळे, जगाया लागलो भीमा तुझ्यामुळे.
आदरणीय पॅन्थर चळवळीचा ठाण्यावार एम चव्हाण या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. सर्वांनी उभं राहून त्यांचं स्वागत करायचं आहे टाळ्याच्या गजरामध्ये. मी इथे जगाया लागलो भीमा तुझ्यामुळे. दुनिया ही दुनिया मामा, ही जर दुनिया 75 वर्षामध्ये तुम्ही पाहत आहात, ही बाबासाहेबांची पुण्याई आहे. आणि म्हणून दुनिया बघायला लागलो, ही दुनिया बघायला लागलो भीमा तुझ्यामुळे. हो ओ तपासे साहेब, हिरे साहेब, 75वा वाढदिवस सहसा लाभत नाही कोणाला, पण आमच्या घाटकोपरमध्ये फक्त मामा मामा म्हटलं तर कोणी ओळखतं. अशा आमचे चव्हाण मामा यांचा आज बर्थडे आहे, वाढदिवस आहे. आपण त्यांचं सेलिब्रेट करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झाला आहात. सर्वांचं स्वागत. मी इथे जगाया लागलो, मामा बोलत आहेत भीमा मी इथे जगाया लागलो भीमा तुझ्यामुळे. 75वा वाढदिवस मामा, हा वाढदिवस कराया लागलो, हा वाढदिवस कराया लागलो भीमा तुझ्यामुळे. अन्याय रोखणाऱ्या शाखेत तू दिसावा, आरोळीत अवलेच्या हाकेत तू दिसावा. शांत कधी ना होता राहुल हे निळ वादळ, शांत कधी ना होणार राहुल हे निळ वादळ. या शास्त्रीय वादळाच्या लाटेत तू दिसावा, लाटेत तू दिसावा. पाटी पाटी आणि ही पेन्सिल तू दिली हातामध्ये. पाटी आणि ही पेन्सिल दिली हातामध्ये. शाळा शाळा शिकाया लागलो, शाळा शिकाया लागलो भीमा तुझ्यामुळे. हो शाळा शिकाया लागलो, शाळा शिकाया लागलो भीमा तुझ्यामुळे.
आणि म्हणून कि इन मकानों में जहां मिट्टी के घड़े रहते हैं, इन मकानों में जहां मिट्टी के घड़े रहते हैं, कद में छोटे हैं मगर लोग बड़े रहते हैं. मैंने फल देखकर इंसान को पहचाना है जो बहुत मीठे हैं, बहुत मीठे हैं, अंदर से सड़े रहते हैं, अंदर से सड़े रहते हैं. आणि म्हणून पाटी पाटी आणि ही पेन्सिल तू दिली हातामध्ये, पाटी आणि पेन्सिल तू दिली हातामध्ये, हो पाटी आणि ही पेन्सिल दिली हातामध्ये. शाळा शिकायला लागलो, शाळा शिकायला लागलो भीमा तुझ्यामुळे, हो शाळा
शिकायला लागलो भीमा तुझ्यामुळे, शाळा शिकायला लागलो भीमा तुझ्यामुळे, शाळा शिकायला लागलो भीमा तुझ्यामुळे.
शाना विटाळ व्हायची, शाना विटाळ व्हायची, शाना विटाळ व्हायची. त्यावेळेस अरे शाना विटाळ व्हायची ही आमुची हो हो जाना विटाळवायची ही माझी सावली, त्यांच्यात त्यांच्यात बसाया लागलो, त्यांच्यात बसाया लागलो भीमा तुझ्या हो त्यांच्यात. कारण चळवळीचा गायक, चळवळीचा कार्यकर्ता कसा असला पाहिजे पहा की भीम चळवळीचे गाणे तुम्ही चोख ओळखावे, समाजाचे योगदानी कवी गायक लोक ओळखावे आणि स्मरणात ठेवा. राहुल काल कथितांच्या रचना तेच गाणे चोरणारे बिंडोक ओळखावे, बिंडोक ओळखावे. मुक्याला वाणी देऊनी मुखी होतो आम्ही, मुक्याला वाणी देऊनी अंगात बळ दिले, मुक्याला वाणी देऊनी अंगात बळ दिले. आता अरे आता लढाया लागलो, आता लढाया लागलो भीमा तुझ्या, भीमा हो.
संविधान नसते, जर का बाबासाहेबांचं संविधान नसतं तर काय झालं असतं? विचार करून पहा. माणूस माणसामध्ये नसता हो. संविधान नसते जर तुझे, संविधान नसते जर तुझे, आर शून्यात असतो मी. संविधान नसते जर तुझे, शून्यात असतो मी. आज मामाचा बर्थडे आहे. जेवढे जेवढे कार्यकर्ते आहेत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया किंवा ज्या ज्या लोकांनी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षानं काम केलं, चळवळीमध्ये जे जे लोक आहेत त्यांनी आमच्या मामाच्या बर्थडेला या ठिकाणी उपस्थित राहिलं पाहिजे होतं, परंतु व्हायचं वेगळं दाखवायचं वेगळं अशी परिस्थिती आहे. बाबासाहेबांच्या उपकाराची जाण आम्हाला राहिली नाही. संविधान नसते तर तुझे, शून्यात असतो मी. सवलती सवलती ह्या घ्याया लागलो, सवलती ह्या घ्याया लागलो भीमा तुझ्यामुळे. सवलती कारण या गाण्याचा, या गझलचा शेवट आहे. या गीताचे ही जी गझल मी गात आहे, ही गझल लिहिली आदरणीय आमचे कविवर्य गुरुवर्य किरणजी सोनवणे यांची गझल आहे. आणि शेवटी लिहितात, फिटणार नाही, फिटणार नाही जन्मभर भीमाचे ऋण किरण. माणूस ओळखला पाहिजे. म्हणून म्हणतो कि नशेड़ी गंजेड़ी नंगों का कल्चर क्या होगा, नशेड़ी गंजेड़ी नंगों का कल्चर क्या होगा, बुद्ध मिटाने वालों का नेचर क्या होगा. अरे फर्जी डिग्री वाला अगर आइडियल हो प्रवीण, बताओ उस देश का फ्युचर क्या होगा. फिटणार नाही जन्मभर भीमाचे ऋण किरण, फिटणार नाही जन्मभर भीमाचे ऋण किरण. आज मामाचा बर्थडे आहे, सत्कार समारंभ आहे, सभा आहे आणि सत्कार घ्यायला लागलो आज, सत्कार घ्यायला लागलो भीमा तुझ्या हो सत्कार हो सत्कार.
मी इथे जगायला लागलो भीमा तुझ्यामुळे, मी इथे जगायला लागलो भीमा तुझ्यामुळे. दुनिया ही दुनिया दुनिया बघायला लागलो, बघायला लागलो भीमा तुझ्यामुळे.
बघायला लागलो भीमा तुझ्यामुळे, बघायला लागलो भीमा तुझ्यामुळे, बघायला लागलो भीमा तुझ्यामुळे, बघायला लागलो भीमा तुझ्यामुळे, बघायला लागलो भीमा तुझ्यामुळे.
धन्यवाद, सर्वांचे आभार.